नाही, चर्चेचा तपशील जाहीर करता येणार नाही, परंतु महायुतीची बोलणी सुरू झाली ही गोष्ट आशादायक आहे आणि त्याच्यातून काहीतरी चांगलं निष्पन्न होईल याची मला खात्री आहे.
महायुती अ, केव्हापर्यंत होईल याची शक्यता आहे तुमची? कारण सध्या चर्चा सुरू आहे.
उद्या उद्या दुपारपर्यंत आवश्यक तो निर्णय होईल असं मला वाटतं.
भाई, सावंतवाडीतनं नगराध्यक्ष पदावर तुम्ही दावा केला होता याआधी, यानंतरची परिस्थिती काय असेल?
नाही, आम्ही मी आपल्याला सांगितलेलं आहे की बोलणी चालू आहे.
महायुतीला
बोलणी यशस्वी झाल्यानंतर आम्ही सर्व काही ते आपल्याला सांगू.
कणकवली कणकवलीत अं, एक असं बघायला मिळतं की महायुतीचे बॅनर लावले होते, त्यात एकनाथ शिंदे आणि निलेश राणेंचा फोटो होता, पण नंतरच्या याच्यामध्ये ते दोन फोटो हटवलेले दिसत आहेत. अजित पवारांचा फोटो मात्र त्यावर आहे. त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
नाही, याच्यावर मला काही याबाबत मला काही माहिती नाही.
नाही, राणेसाहेब सुद्धा महायुती संदर्भात इच्छुक आहेत, कसं पाहता?
नाही, राणेसाहेबांनी पुढाकार घेतल्यामुळेच महायुतीची बोलणी चालू झालेली आहे. त्याच्यातून काहीतरी चांगलं निष्पन्न होईल अशी मी अपेक्षा करतो.